हे बघा, चढणीचे मासे पकडायला आले आहेत पोरं. इकडे पण खाली एक आजोबा आहेत, ते बघा मासे पकडतायत. हां हां, बघा बघा, बघूया त्यांना काय भेटतंय. हां, तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, माझ्या मागे बघू शकता, मे महिन्याची आज 24 तारीख आहे आणि मंडळी कोकणामध्ये तुफान पाऊस लागतोय, कंटिन्युअसली पाऊस लागतोय. बघा पूर्ण ढगाळ वातावरण, काळं काळं वातावरण झालेलं आहे पूर्ण. तर म्हणजे 4-5 दिवस झाले ना, सूर्यच नाही बघितला आहे. <laughs> पूर्ण वातावरण आहे पूर्ण इकडे बघा, पूर्ण पाऊस लागतोय. आणि मंडळी अक्षरशः असं म्हणजे सीन वाटतोय की जुलै ऑगस्टच्या महिन्यामध्ये जेवढा पाऊस लागतो ना, तेवढा पाऊस या मे महिन्यामध्ये लागला आहे. आणि नदीला पूर आहे अक्षरशः. आणि नाळे वगैरे ना, नदी छोटे छोटे वाल वगैरे आहेत ना, भरून वाहत आहेत. तर एवढा पाऊस लागतोय आणि झरे पण उमळले आहेत आणि एवढा पाऊस मला लागतोय कोकणामध्ये. तर तुम्हाला आता मी जातो नदीवर घेऊन, तर बघूया आता नदीमध्ये किती पाणी आलंय. आता दुपारचे 2 वाजता आहेत आणि जरा बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो म्हटलं. तर हे बघा परिसर बघा आणि पूर्ण ढगाळ ढग वगैरे येऊन पोचले डोंगरामध्ये. समोर बघताय, हे बघा माझ्या समोर बघताय तिकडे पूर्ण एकदम डोंगर पण गायब झाले आहेत, दिसेना झालेत. आणि वरती आभाळ बघा केवढं भरलंय. सलग 4-5 दिवस कंटिन्युअसली पाऊस लागतोय. पूर्ण माळ्यामध्ये पूर्ण पाणी साचलंय. आणि मजाक मजाकमध्ये मित्र पावसाने खरोखर सुरुवातच केली. हे आमचे बॉडीगार्ड आले बघा, तरी म्हटलं कोण खुळखुळतंय. तर आमचे 2 बॉडीगार्ड, हा आहे बटर आणि तो आहे बालू. ए बटर, चल ये लवकर. तर म्हणजे आता आपण नदीवर पोचलोय. तर नदीवरचं जे तुम्हाला आता दृश्य दाखवतोय. ओ बाप रे, केवढं पाणी आलंय. मे मध्ये मी पहिल्यांदाच बघतोय एवढा पाऊस लागतोय. बाई खाली मजबूत आहे की नाही बाई, नाही तर मी जाईन खाली. तर म्हणजे हे बघा, अरे बाबा इथे काय आहे, मुंग्यात वाटतं. आणि बघा जमीन खाली गेली आहे बघा, थोडी घसरली आहे हे बघा. तर म्हणजे हे बघा, तर मंडळी बघितलात एवढा पाऊस लागलाय मेमध्ये. तर आता मंडळी आपण चाललो आहे वालावर चाललो आहे. तर वालामध्ये किती पाणी आले बघूया. तर मंडळी दुपारची ST आली आहे, वर्दसोळ ओनी राजापूर. हा इथे वाल आहे. तर इथे पोरं आलेत कुठले तरी, बघूया काय करतायत हे. हां हे बघा मासे पकडतायत, चढणीचे मासे. हो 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 बघ हो बघ, हे बघा चढणीचे मासे पकडायला आले आहेत पोरं. उडी मार उडी मार उडी मार. भेटलेत का? <laughs> तर आता खाली जाऊन बघूया किती भेटले एवढे. तर बघा आता, तर आता आपण इथून आता खाली जाऊया, बघूया पोरं काय करतायत. तर चढणीचे मासे पकडायला पोरं आलेले आहेत, तर बघूया. हा ईश्वर किती गँग आले बघा. ये रे. हाय. तर मे महिन्यात आता चढणीचे मासे. हा वरती ब्रिज आहे. हा हे बघा. अरे पोय ना.
तो मासे उडतायत की नाही? मासे नाही, घाण आहे का? आहे की नाही काय आत्या? तर एक प्रकारचा धबधबा आहे बघा. <laughs> आणि इथे प्यायचं पाणी आहे. हे बघा, हे प्यायचं पाणी आहे. सहनशा हो रा रा रे रा रे रा रा रे. इकडं बघा, इकडं पण खाली एक आजोबा आहेत, ते बघा मासे पकडतायत. हां हां, बघा बघा, बघूया त्यांना काय भेटतंय. काय नाही भेटलं. ए आसेक, मासे दाखव, मासे मासे दाखव, किती पकडले, किती पकडले मासे दाखव. हा दाखव, हातात काढून दाखव. हाय शोध, मोठे मोठे मासे आहेत. थांब थांब थांब, दाखव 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 दाखव. हा आता आता चला मंडळी नो, हे आता सगळं आता पोरं वगैरे निघतायत. आता मासे काय सापडत नाही जास्त, पाणी वाढलंय. तर आता चला सगळे आता निघतायत. तर आता आपण निघूया, वरती जाऊया, थोडं बाहेर येऊया पर्यातून. हां हां, काय रे मलियो, मलियो ना यो मलियो, 4-5 पकडला.
खाली पोर पण किती आहेत.
हां दाखव दाखव, हे बघा याला मासा भेटलाय. हां दाखव दाखव केवढा मासा आहे तो. तर बऱ्यापैकी मोठा मासा आहे. तर पाण्यातून बाहेर काढून त्याला आता पकडलं जाईल. अरे थांब, तर हे बघा, तर निम्याने मोठा मासा पकडलेला आहे. तर मंडळी आता बघूया आपण पोरं आता किती मासे पकडतायत. आता एक मोठा मासा मिळाला होता, तर बघा तुम्हाला नंतर आल्यानंतर दाखवतो. तर मंडळी कोकणातील बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे चढणीचे मासे पकडले जातात.
तर मंडळी चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ पण असे का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.